नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नाही देता येत.
नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. संपूर्ण जगामधील डॉन चार्ल्स शोभराज, की जो आंतरराष्ट्रीय अनेक राज्यांना देशांना तो पाहिजे होता, वॉन्टेड होता, अशा या प्रसिद्ध कु.प्रसिद्ध गुन्हेगाराला पकडण्यात या पुरंदरच्या सुपुत्रानं एकदा नव्हे तर दोनदा यश मिळवलं आणि त्यांचं संपूर्ण जगभर गवगवा झाला. असे आपले पोलीस खात्यातील आयकॉन, एक धाडसी नेतृत्व मधुकर झेंडे आपल्या समोर आहेत. झेंडे साहेब नमस्कार. मधुकर झेंडे या नावाचा गुन्हेगारी क्षेत्रात एक वचक निर्माण झाला होता. तुम्हाला आंतरराष्ट्रीय त्यावेळेस प्रसिद्धी मिळाली होती. चार्ल्स शोभराजला तुम्ही पकडण्यामध्ये पोलीस यंत्रणा आणि तुमची ही संयुक्त मोहीम, त्यात तुमचं लीड होतं, त्यात तुमचा सहभाग कसा आणि तुम्ही कशा पद्धतीने त्याला पकडलं?
चार्ल्स शोभराजला मी कसं पकडलं हे अनेक मुलाखतीमध्ये मी सांगितलेलं आहे. पण मी नेहमी हे सांगतो की हे जे झालं ते डायरेक्टर जनरल म्हणजे महासंचालकापासून ते कॉन्स्टेबल या प्रत्येकाने त्यात योगदान दिलं. आणि जसं फुटबॉल मॅचमध्ये प्रत्येकजण बॉल पुढे ढकलतो आणि गोलजवळ असतो तो गो गोल ढक करतो, त्याचं नाव होतं, तसं माझं नाव झालंय. सगळ्यांनी म्हणजे D G P, commissioner, joint commissioner, हवालदार, शिपाई, A C P, D C P या सगळ्या जनतेने सुद्धा फार महत्त्वाची भूमिका बजावली, त्यात मदत केली, त्यामुळं आम्हाला हे यश मिळू शकलं. त्यामुळे माझं एकट्याचं यश मी नाही.
तुमचं वय किती आणि तुम्ही कोणत्या पोस्टवर निवृत्त झाला?
मी असिस्टंट कमिशनर म्हणजे सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून निवृत्त झालो. माझं सत्याऐंशी पूर्ण, माझं हे अठ्ठ्याऐंशी वर्ष चालू आहे.
पोलीस खात्यात बऱ्याच वेळेस तब्येतीचे टाइम टेबल बिघडून जातं, तरी आज आपलं आरोग्य चांगलं कसं काय?
मी नियमितपणे व्यायाम करतो आणि आहारावर कंट्रोल करतो. मी अजूनही रोज तीन तास व्यायाम करतो सकाळी, आणि मी दिवसातून एकदाच जेवतो. संध्याकाळी मी जेवत नाही, फक्त दूध पितो. कारण आता ॲक्टिव्हिटीज काही नसल्यामुळे गरजा कमी झाल्या शरीराच्या, म्हणून मी एकदाच जेवतो आणि फक्त अर्धी चपाती खातो.
तुमच्यावर आता नवीन सिनेमा निघतोय असं कळतंय, नेमकं काय त्याची काय पार्श्वभूमी, कशी, कोणी स्टोरी लिहिली, कोण भूमिका करते,
ते त्यात तो मनोज बाजपेयी माझी भूमिका करतोय आणि त्या सध्या यूट्यूबवर त्याची जाहिरात चाललेली आहे.
काय ना पिक्चरचं नाव काय?
त्या पिक्चरचं नाव इन्स्पेक्टर झेंडेच आहे.
बर,
आणि मनोज बाजपेयी आणि एक चार्ल्स शोभराजचं काम करणाऱ्याचं नाव मला आठवत नाही, तो आपला भाऊ कदम कॉन्स्टेबलचं काम करतोय.
हां हां, बर.
आणि थोडंसं त्यात म्हणजे सत्यापेक्षा त्याला विनोदाची झालर वगैरे देत ते देतात असं मला कळलंय. मी ॲक्च्युली बघितलेलं नाही. आता पाच तारखेला ते नेटफ्लिक्सवर येणार आहे.
म्हणजे आता येत्या पाच तारखेला तो पाहायला मिळेल.
पाच तारीख पाच सप्टेंबरला आणि त्या जाहिरात रोज सारखी टीव्हीवर झाली. आता मला अनेक लोकांचे मेसेज येतात, साहेब आम्ही तुमची आता ट्रायल काय ट्रायल दाखवतात ते ट्रेलर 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 सध्या युट्यूबला सारखा चालू आहे.
तुमच्या काळात पोलीस भरती होत असताना आणि अलीकडच्या काळामध्ये पोलीस भरती होते, माझा आता बऱ्याच वेळेस असा अनुभव आलाय की बऱ्याच पोलीस अधिकाऱ्यांना कायदेशीर नॉलेज नसतं. एखाद्याला अटक करायची असेल, एखाद्यावर एखाद्या तपासणी करायची असेल तर कायदेशीर नॉलेज असणं पोलिसांना कितपत आवश्यक आहे, पोलीस अधिकाऱ्यांना कितपत आवश्यक आहे?
तुम्ही कायद्याचेच नोकर आहात, त्यामुळे कायद्याचं ज्ञान नसेल तर तुम्ही युजलेस पोलीस आहात. तुम्हाला कायद्याचं ज्ञान असलंच पाहिजे. आणि ज्यांना नाही आहे ते पोलीस खात्यात राहायला नाही नालायक आहेत.
आजची जी गुन्हेगारी आहे, म्हणजे आपण जागतिक पातळीवरची पाहतो की आपल्या गाव पातळीवरची पाहतो, या गुन्हेगारीमध्ये नवीन संगणकाचा, नवीन तंत्रज्ञानाचा गुन्हेगार फार मोठ्या प्रमाणात वापर करतायत. तुम्ही त्या काळात काही तंत्रज्ञानाचा वापर केला होता का गुन्हेगाराच्या शोधामध्ये?
तर आमच्या वेळी तंत्रज्ञान फार काय नव्हतं, फिंगरप्रिंट आणि फोरेन्सिक लॅबोरेटरी याखेरीज दुसरं काय नव्हतं. म्हणजे हे टेलिफोन सुद्धा करायचं असेल तर सिटीओला जाऊन तुम्हाला कॉल बुक करायचा. आता तुमच्या हातात, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आलाय, सगळेच आता प्रत्येक रस्त्यावर अनेक ठिकाणी पुण्यामध्ये दहा हजार कॅमेरे बसवलेले आहेत. आता तुम्ही मोबाईलवरून माणूस कुठे गेला कसा गेला ते ट्रेस करू शकता. त्यामुळे अलीकडच्या लोकांना अर्थात त्यांना समस्या पण इतक्या वाढलेल्या आहेत की आता जो फसवणुकीचा गुन्हे होतात त्याला आता पोलिसांना उकलच होत नाही. म्हणजे शंभर गुन्हे झाले तर दोन गुन्हे सुद्धा उकल करू शकत नाहीत, कारण कळतच नाही कसे गुन्हे होत आहेत, कारण तंत्रज्ञान सगळं बदललं. आता मला रिटायर होऊन तीस वर्ष झाली, त्यामुळे आज सध्याच्या लोकांना काय प्रॉब्लेम फेस करावे लागतात मी सांगू शकणार नाही.
आता तुमच्या काळामध्ये दाऊद होते, मुंबईमध्ये मोठमोठे गवळी होते, मोठमोठे डॉन होते, लक्षात घ्या, आणि त्यांचं मुंबई राज्यावर, देशावर मोठं प्रभुत्व होतं. अंडरवर्ल्डच्याच हाताखाली अनेक पॉलिटिशियन लीडर तयार झाली. हे त्यावेळेपासून आजही तेच घडते. यामध्ये बदल कसा करता येईल, काय पोलिसांनी केलं पाहिजे?
माझ्या काळात सगळ्या जे जे तुम्ही नावं घेतली त्या सगळ्या गुन्हेगारांना मी पकडलेलं आहे. माझ्या सदतीस वर्षाच्या आयुष्यात मी तुम्ही नाव घ्या तर सगळ्या गुन्हेगार, टायगर मेनन जो आता त्या याच्यामुळे वॉन्टेड आहे त्याला पण मी पकडलेला आहे. त्यामुळे फक्त एक दाऊदला मी पकडू शकलो नव्हतो, कारण दाऊदच्या भावाचे जे मर्डर होते ते मी पकडले होते. त्यामुळे तो मला फार माझ्यापासून फार याने वागायचा, प्रेमाने वागायचा आणि मला कुठल्या केसमध्ये तो वॉन्टेड नव्हता. बाकी मुंबईतल्या हाजी मस्तानला मी पकडलंय, करीम लालाला पकडलंय, आणि तुम्ही म्हणाल ते अमर नाईक, रामा नाईक, भाई ठाकूर, जो जो मुंबईतला नोंद गुन्हेगार होता त्या सगळ्यांना मी माझ्या सदतीस वर्षाच्या कारकिर्दीत पकडले. आणि त्यामुळे गुन्हेगार कधी असा आमच्या पुढे मी त्या रामानायकाची वरात काढली होती लाल विटा चाळीपासून पोलीस स्टेशनपर्यंत, त्याला पकडून, कारण त्या त्यावेळी कंपनी सरकार होतं, त्यावेळी असं म्हणायचे की रमाची रमा कंपनी आणि कंपनी सरकारचं तिकडे अधिराज्य होतं भायखळ्यात. पण मी गेल्यानंतर त्याला पकडला आणि त्याला पकडून त्याच्या वरात काढल्यानंतर बाबुरीशी माझ्याकडे आला, साहेब माझी आता वरात काढू नका, मी तिकडे डॉकमध्ये आता काहीतरी संघटनेचं काम करतोय, तुम्ही फोन करा, मी येऊन हजर होईल तुम्हाला. आणि दोन महिन्यांनी नेमकं त्याच्याविरुद्ध कंप्लेंट आली, त्याला मी फोन केला, तो आला आणि दुर्दैवाने त्याच्याच माणसाने त्याचा जेलमध्ये खून केला.
सध्या आता गुन्हेगारी क्षेत्रात किंवा पोलीस डिपार्टमेंटमध्ये राजकीय हस्तक्षेप फार मोठ्या प्रमाणावर वाढलाय. आपल्या काळात असा हस्तक्षेप होत होता का?
आता किती हस्तक्षेप मला माहीत नाही, पण मला एकदाच फक्त मी अरुण गवळीला पकडलं त्यावेळी भाई जगतापांचा फोन आला, ते इंटकचे प्रेसिडेंट होते. तर मी क्राईम ब्रांचमध्ये होतो, मला शिपाई सांगितलं साहेब ते भाई जगतापांचा फोन आलाय. मी गेला, फोन घेतला आणि मी म्हणलं कोण बोलतोय? मी भाई जगताप. म्हणजे इंटकचे प्रेसिडेंट? हो. म्हणलं साहेब एवढ्या मोठ्या माणसाशी बोलायची माझी ताकद नाही, मी कधी बोलू शकत नाही, मी एक साधा इन्स्पेक्टर आहे, माझे हात थरथर कापतायत, तुम्ही आमच्या कमिशनर साहेबांना फोन करा, असं म्हणजे फोन ठेवून दिला. त्यांनी ओळखले का पक्का बदमाश.
अशा प्रकारे एक गुन्हेगारांच्यावर वचक असणारे आपल्या पुरंदरचे सुपुत्र मधुकरराव झेंडे यांनी खऱ्या अर्थानं पुरंदरचा झेंडा अटकेपार फटकवलेला आहे. खऱ्या अर्थानं ती मन सार्थ केलेली आहे. अशा झेंड्यांच्या या कार्यकर्तृत्वाला खऱ्या अर्थानं सलाम. धन्यवाद.
नमस्कार.